आज माझी पुतणी ज्या वेळेला शाळेला होती तेव्हा चुलता म्हणून मी इकडं न्यायचं, तिकडं न्यायचं. चौथीत असताना बाळानो ती मला म्हणली की मला पिझ्झा खायचा आहे, का तर तिच्या मैत्रिणीनं पिझ्झा खाल्ला होता. आणि मला घरी आले आणि म्हणले, नाना मला पिझ्झा खायचा आहे आणि माझ्या मैत्रिणीनं पिझ्झा खाल्ला आणि तिनं आणून मला फोटो दाखवला. त्यावेळेला कोडॅकचा कॅमेरा होता सर आणि त्यात रोल असायचा. मी तिला स्प्लेंडरवर घातली चौथीत असताना, चौथीत पाचवी सहावीत असेल, आणि गाडीत घातली आणि नेली सांगलीला. आणि ते डेमिनोज पिझ्झा आहे ना त्यावेळेला सुरुवातीला होता, तिथं नेले, तिला पिझ्झा दिला आणि त्याचा एक फोटो काढला मी आणि ते प्रिंट काढली आणि आणला आणि तो फोटो तिला दिला. तिने शाळेत नेला आणि मैत्रिणींना दाखवला की मी ही पिझ्झा खाल्ला म्हणून. काळ निघून गेला, वेळ निघून गेली. चुलता म्हणून मी माझ्या पद्धतीने करत गेलो, पुतणी म्हणून ती करत गेली. पुन्हा कॉलेजला गेली, इंजिनिअरिंग झाली, असेंचरमध्ये जॉब लागला. 2 महिने झालं, 3 महिने झालं, 3 महिन्यानं पुण्यासनं आले आणि मला म्हणले, नाना आपण सांगलीला जायचं आहे. चल म्हणलं, काय काम आहे? तर म्हणले चल. गेलो, तिनं आयफोनच्या दुकानात नेलं, हा जो मोबाईल आहे तो मोबाईल तिनं घेतला, हा कॉलर माईक आहे तो घेतला, लाईटचं सगळं घेतलं, स्टुडिओ सगळं सेटिंग घेतलं, यूट्यूब चॅनेलचं सगळं स्वतःच्या हातात घेतलं. आज सगळं यूट्यूब चॅनेल ते चालवतं, एवढं ज्ञान माझ्याकडं नाही. हा सुद्धा पुतणी आहे. त्याच डेमिनोज पिझ्झाच्या तिथं मला नेलं, जिथं मी तिला बसवलं होतं तिथं तिनं मला बसवलं. पिझ्झा सांगितला, माझ्या पुढं ठेवला आणि मी खाल्ला. ते माझ्याकडं बघत होती. बाळानं 17 वर्षाचं स्वप्न घेऊन ती लेकरू जगत होतं की एक दिवस मी माझ्या चुलत्याला सुद्धा असा पिझ्झा घालीन म्हणून. यासाठी जगायचं आहे बाळा.